अच्छा, हे जे आहे ना ते मतदाराला तुम्ही विचारा. आम्ही शेतकरी माणसं आहे, आमच्याकडे कुठले उद्योगपती नाहीत, उद्योगधंदा नाही, शेती करणारी माणसं आम्ही आहोत. आमचा काही कुठला दोन नंबरचा धंदा नाही, त्यामुळे आम्ही पैसे कुठले वाटणार? आम्ही लोकांच्या पुढे जाणार असं मागणार. गेले 45, 40, 45 वर्ष ह्या कारखान्यात मी संचालक म्हणून, व्हाईस चेअरमन म्हणून, चेअरमन म्हणून काम केलेलं आहे.
सांगतो ट्रायपॉड घेईल.
अत्यंत प्रामाणिकपणाने काम केलेलं आहे. तर त्या मी केलेल्या कामाची पावती आज सभासद निश्चितपणे द्याल अशी मला खात्री आहे.
पण त्यांना चेअरमन होण्याची का वेळ येते?
हां.
ते अवघड आहे. त्यांचं मला कसं विचार,
नाही, पण मग कारखान्यात कुठं कमी कमी पडलं आतापर्यंत काय सगळ्या गोष्टी, म्हणून की त्यांना सगळा कारखाना ताब्यात घ्यायचा आहे.
आमचा कारखाना त्यांना मोडायचा आहे. मागच्या वेळेला त्यांनी सोमेश्वर कारखान्याची 13 गावं, 11 गावं, ती गावं 60 वर्षापासून त्या कारखान्याचे सभासद आहेत. त्यांची इकडं माळेगावला यायची इच्छा नाही. असं असताना ह्यांनी दबावतंत्र वापरून त्या कारखान्याचे हे गावं जोडण्यासाठी जनरल मिटिंगच्या अजेंड्यावरती विषय ठेवला. जनरल मिटिंगनं ते नाकार किंवा हे करू नका म्हणलं, तरी त्यांनी खोटं प्रोसिडिंग दिलं. प्रोसिडिंग म्हणजे जनरल मिटिंग म्हणजे त्या संस्थेचं सुप्रीम कोर्ट आहे आणि त्या सुप्रीम कोर्टाने सांगितलं की तुम्ही लगा हे गावं जोडू नका, तरी त्यांनी खोटं प्रोसिडिंग दिलं आणि गावं जोडण्याचा प्रस्ताव वर सरकार पाठवलं, काही लोक कोर्टात पाठवलं. त्यावेळेला आम्ही सरकारचे प्रतिनिधी या जनरल मिटिंगला बोलवलं होतं, त्यांचा अहवाल आम्ही कोर्टामध्ये हजर केला, सगळे त्यांचं फेटाळून लावलं. आणि नंतर ज्या वेळेला प्रोसिडिंग मंजुरीला आलं त्यावेळेला आम्ही सगळ्यांनी उठाव केला आणि त्यांना ते सगळं माघारी घ्यावं लागलं, रद्द करावं लागलं.
आवाज कट होतोय माझा, टेकू नका.
त्यांनी लेखी दिलं. इथून पुढं आम्ही या 11 गावात जोडल्याबद्दल आम्ही कोणाही कदापि ठराव मांडणार नाही, काही करणार नाही. अशा पद्धतीचं त्यावेळचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, MD या तिघांनी जनरल मिटिंगला लेखी दिलं. हे जे सगळं कृत्य आहे हे महाराष्ट्रातल्या सहकारी साखर कारखान्यामध्ये कुठेही घडलं नाही इतकं लाजिरवाणी गोष्ट.
मोडीत का काढायचं आहे? मोडीत का काढायचं का?
मोडीत काढायला म्हणजे आम्ही दोन तीन कारण आहेत. आम्ही भाव चांगला देतो, त्याच्या खाजगी घराला द्यावं लागेल. आणि त्यांची नेहमीची एक स्टाईल आहे की ह्याच्या भागातला शेतकरी किंवा असणारा माणूस हा पैशानं किंवा आर्थिकदृष्ट्या मजबूत झाला नाही, ते दाखवत नाही, बोलत नाही. तुम्ही सांगा, एक दुधाचा ऊसाचा धंदा आहे, छत्रपती काय अवस्था केली, दूध सांगायची काय अवस्था आपल्या, आम्हाला सांगितलं सूतगिरणीसाठी पैसे द्या, आम्ही त्यांना शेअर भांडवल दिलं, झाली का सूतगिरणी? काय नाही. त्यांनी आयुष्यात कुठलीही नवीन संस्था काढली नाही, चालू नाही. ज्या संस्था ज्या आहेत त्या मोडकळीला कशा येतील असा प्रयत्न केलेला आहे.
आणि शेतकऱ्यांना उद्ध्वस्त कोण करते मग?
तुम्ही सांगा, शेतकऱ्यांना जर त्यांच्या मालाचा दाम नाही मिळाला तर ऑटोमॅटिक होतात का नाही?
छत्रपती कारखाना मिळाला का? नाही मिळाला. त्यांचा तो घरचा कारखाना आहे, नाही देऊ शकले. आज 12-14 वर्ष झाले ते मंडळी टनाला 300, 400, 500 रुपये भाव कमी देतात.
अण्णा, वयाचा उल्लेख केला जात होता.
तिथं कुठे गेला सहकार त्यांचा?
वयाचा उल्लेख केला जात होता तुमच्या की 85 वर्ष च्या माणसाला तुम्ही चेअरमन करणार की मला करणार.
बघा, हा विनोदाचा भाग आहे. हा विनोद असा आहे की त्यांनी माझ्याकडे माणसं पाठवली, मी फॉर्म भरणार नाही, आपण एकत्र करू, तुम्ही चेअरमन राहा, 5 वर्ष चेअरमन राहा, तुम्ही संचालक मंडळातले 12-14 संचालक तुमच्या विचाराने घ्या, 5-4 संचालक आम्ही यादी देतो आमची, त्यातनं तुम्ही निवडा, पण तुम्ही चेअरमन राहा, पण आम्हाला बरोबर घ्या. आम्ही सांगितलं आम्हाला तुमच्याबरोबर यायचं नाही, तर जे छत्रपती झाले ते आमचं करायचं नाही. त्यानंतर आमचे जे कारखान्यात मागं ती काय त्या 11 गावं जोडण्याचा प्रयत्न केला, ते जर आम्ही